स्वामी श्रद्धानंद (घटना एकोणीसशे एकोणीस ची आहे. इंग्रजाविरोधात संपूर्ण दिल्ली बंदची घोषणा करण्यात आली होती. लोक घरांच्या आत होते आणि रस्ते मोकळे पडले. पोलिसांची गाडी चोहीकडे फिरत होती आणि कुठे एखादे दुकान उघडे तर नाही ना याचा तपास करीत होती. संपूर्ण बाजार बंद होता, परंतु एका ठेकेदाराने आपले कार्यालय उघडे ठेवले होते. पोलिसांनी त्याला ते बंद करण्याचा आदेश दिला, मात्र त्याने तो पाळला नाही. त्यामुळे जास्तच वादविवाद झाला आणि पोलिसांनी दोन स्वयंसेवकांना पकडले. या धरपकडीमुळे जनतेत क्रोधाची लाट पसरली. बघता बघता वीस हजार लोक चांदणी चौकात एकत्र जमा झाले. जेव्हा तेथे स्वामी श्रद्धानंद आले आणि त्यांनी परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यांनी त्या जनसमुदायाला शांत करण्यासाठी भाषण केले, ज्यामुळे जनसमुदायात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. जेव्हा स्वामीजी परत येऊ लागले तेव्हा चांदणी चौकात गोळी झाडली गेली. त्यामुळे जनतेचा राग अनावर झाला. स्वामींनी पुन्हा जनतेला शांत केले व पोलिसांना विचारले, तुम्ही गोळी का चालवली? पोलिसांनी त्यावर बंदूक रोखली व म्हटले, बाजूला व्हा नाहीतर तुमच्यावर गोळी झाडू. हे ऐकताच स्वामीजी पुढे झाले व त्या पोलिसासमोर जाऊन उभे राहून मोठ्या आवाजात म्हणाले, मारा गोळी, मरणाला आम्ही भीत नाही. हे त्यांचं धाडस पाहून एक इंग्रज अधिकारी पुढे आला व म्हणाला, गोळी चुकून लागली. स्वामीजी जनतेला घेऊन शांततेने पुढे सरकले. तात्पर्य, जनता ही त्यालाच नेता मानते जो प्रत्येक क्षण त्यांच्यासाठी त्याग करण्यास तयार असतो. नेता हा धाडसी व आत्मविश्वासाने भरलेला तसेच स्वच्छ चारित्र्याचा असावा अशी जनतेची अपेक्षा असते.